हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे लापशी बनवणार आहे. इथे मी सुके खोबरे थोडे टाकून घेतले आहेत आणि काजू बदामचे थोडे काप करून घेतलेले आहेत. ते तुपात चांगले भाजून घेऊ आणि त्याच्यासोबतच आपण लापशी टाकून घेऊया. म्हणजे हे अगोदर थोडंसं भाजून घेतलेलं आहे मी. आता 1 कप लापशी घेतलेली आहे. आज शनिवार हाफ डे असतो, थोडा उशीर असतो, तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया, रोजच काय चपाती भाजी म्हटलं. मग अगोदर चपाती भाजी वगैरे बनवून घेतले मी. म्हटलं चला काही वेळ आहे तर काहीतरी स्वीट बनवते. असं पण रोज काय वेळ भेटत नाही करायला, रोजच चपाती भाजी चपाती भाजी आणि आपलं कामावर जायची धावपळ असते. हे गरम पाणीच टाकून घेतले याच्यात. गरम पाण्यात काय होतं, लवकर शिजते आपली लापशी. कुकरला पण छान होते, पण म्हटलं वेळ आहे तर चला बनवूया आपण. चांगलं मिक्स करायचं त्याच्यामध्ये. पहिलं लग्नात वगैरे लापशी असायची, पिठलं भाकरी. ह्याच्यामध्ये थोडी दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आहे मी, तर चव चांगली येते त्याने दालचिनीचा तुकडा टाकलं. आणि वेलची पावडर थोडी टाकून घेतले मी, टेचूनच घेतलेले आहे त्याचे पण ते हे टाकून घ्यायचे वेलची सोललेली आपण. हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. मला एक रिक्वेस्ट आलेली की तुझ्या रेसिपी खूप छान असतात, हिंदीमधून टाक, मराठीमध्ये बोललेलं समजत नाही आहे, तर हिंदीमधून पण रेसिपी बनवत जा. म्हणलं ठीक आहे चालेल, बघते प्रयत्न करते म्हटलं हिंदीमध्ये टाकण्याचा आपण. अजून 5 मिनटं झाकून ठेवते, तोपर्यंत तयारी करते मी डबा वगैरे भरून. म्हटलं तोपर्यंत आपली लापशी शिजून जाईल इकडे. हे बघा आपली लापशी शिजली आहे, छान होते मस्त एकदम अशी सुटसुटीत. आता ही गरम आहे म्हणून थोडी थंड झाली ना की एकदम अशी सुटसुटीत होते ती. तुम्ही पण करून बघा अशी लापशी. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.